ए पोरी अगं थांब, कुठं पळत सुटली?
मी ना आज जीव देऊनच राहीन. हा, मला आहे ना, मला तुमच्या नादाला लागायचंच नाही.
अगं काला जीव देती? काय करू बाईला मी
नाही, मा नाव घ्यायचं नाही. मी तिकडे येरीत जाईन आणि जीव देईन.
बाई. अगं हिच्या पायी पार काष्टा सुटला मावाला.
थांबा ए, थांबा थांबा. काय काय झालं? काय झालं काय?
बाई बरं झालं बाई धरलं तुम्ही दोघांनी.
तुम्ही तर मला बोलूच नका. मी ना आज माझ्या जीवाचं काहीतरी काळा जाळ करूनच राहीन.
अगं मी तरी काय बोलते काजल तुला बाई, तो मा पार काट्याचं कोल्ह केलं ग बाई.
काय करते?
मी कुठं काय बोलले तुला?
काय काटाचं कोल केला? घरात आख काम आवरते, सगळं करते, तरी मा बाग भुन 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 भुन.
ए
याच्यासाठी मला करून आणेल की इड?
काय काय
अरे झालं काय पण?
हा,
काय काय बनवून लावली?
काहीच नाही बोलले बाबा, काहीच नाही बोलले.
तोंडात घास घालताना सुद्धा बोलला ते किती भांडते मला.
अरे काय बांधली?
का तुला तुला सांगितलं
फक्त स्वयंपाकावरून बोलले मी.
ए
म्हणले मला एक बाजरीची भाकर टाक, मी जास्त काही बोलले नाही.
आणि मग म्हणे स्वयंपाक येत नाही तर आई बापाने हे शिकवलं का? बाकीच्या उन्या दुन्या देते ते काय? हा, ते सांगा ना.
अरे सासूला एवढं बोलू नाही, तुला कळत का?
मग आता सासू ये सासू ये एखादा शब्द बोलती.
सासू आहे ती,
एवढे दिवस गा बसले बाई म्हणून तर हा दिवस आला पार जीव द्यायचा मला. एवढे दिवस पार असा अं, जे सांगितलं ते ऐकून घेते मी.
मग नाही नाही, म्हणजे तुला एका भाकरीवरून जीव द्यायचा आहे का?
एका भाकरीवरून नाही, तुमची आई सारखी भुनभुन भुनभुन भुनभुन
मग
बरं मग आपलेवाली
करीती.
माझी आई, एक मिनिट, माझी आई तुझी कोण नाही का?
हा, मग एवढे दिवस सासू म्हणूनच का बसले? कितीक दिवस मग पार जीव द्यायची वेळ आली तरी मग अजून माझा पिच्छा सोडीना ना तुम्ही लोक.
ती म्हणली का तुला जीव दे? कोणी म्हणलं का आमच्या घरात?
नाही, आप- आपण कोणीच नाही म्हणलं जीव देऊ.
आमच्या घरात कोणी म्हणलं का जीव दे तुला?
ती बी म्हणली मी येर बारो भरी ते, पण मग आपली येर इकडे नाही, आपली येर तिकडे, मग ही इकडे कुठं चालली होती?
कोणीच नाही मानणार.
मी तिकडे चालले दुसऱ्याच्या एरीत जीव द्यायला, तुमच्या एरीत काय देऊ?
अग मग आपली आपलीच येर भरायची होती ना बाई, आम्हालाच बांधल्या बांधल्या लाव, लोकांना काला लावी ती.
हा
आम्ही सांगितलं असतं ना बिबट्या मागं पळाला म्हणून तू गेली, पैसे भेटले असते आम्हाला.
मला तर लई टेन्शन आले बाई.
हा ना, तुम्ही तेवढेच आहे, तेवढेच लायकीचे हो तुम्ही. हा, माय लेकर पक
तू ना एक काम कर भाऊ, तिच्या बापाला फोन कर.
माय लेकर पक्के कुचके आहे तुम्ही.
सोन्याची असेल तर नको, मा डोक्याला ताण नको.
हा ए फोन कर लगेच, फोन कर फोन कर.
मला मलाच राहायचं नाही तुमच्या मध्ये.
कुठं
नाही नाही थांब
मला आहे ना
चालली?
ए, थांब, येड्या नको करू, तो बापाच्या आवली करू.
ए तू आहे ना इथं क इथं क येऊ करून आम्हाला काय जन्मदी पाठवते काय?
नाही म्हणते ना तुम्हा,
हा तू जाशील, तू जाशील तो जवानी.
ए तुला नांदायचं नसेल ना तो बापा बरोबर जाय, पण आमच्या डोक्याला ताण नको
मला नांदायचंच नाही या घरात,
ओ दादा
देऊ.
मला राहायचंच नाही
मी बोलत नाही त्याच्याशी, धर का बोल तू,
हा हा
त्याच्याशी. म्हणजे तुमचा कोण नाही का तो?
हॅलो
तो आता म्हणूनच बायको भेटली.
हॅलो,
बोलत नाही त्याची मी.
हा हॅलो,
थांब,
हा भाऊ कुठे हो?
भाऊ काय म्हणते तुला?
याला राहणार ते काय
हा मग एकदा येऊन जा इड. ही काजल आहे ना जीव द्यायला पळू राहिली बाई.
का बरं?
तिला काही नाही, तिचा पत्यांचं पीठ मळेल होतं. मी म्हणले बाई मला एक
तब्येत सिरियस सांगा आता येईन तो. इकडे द्या.
एक भाकर कर म्हणले.
हॅलो,
हा
हा जावई बोलतोय तुमचा जावई.
हा बोला ना.
तुमच्या पोरीची तब्येत सिरियस आहे, जरा येऊन जा पटकन घरी.
किती खोट्याचे पोटचे. हा, माये तशीच लेकाय तसाच.
बरं झालं कट केला.
किती खोटं बोला त्या.
हा बाई, आमचा आमचा पाटा खोट्याचा पूजेले,
ए
हा
तो खऱ्याचा
अग
तुमच्या पाचीलाच पुंजले तस.
पूजेले.
ए अरे तुला लाज नाही, लज्जाला आणि तेल नाही भज्जाला.
हा.
तुला काही अक्कल आहे का? सासूची कसं बोलावा, सासऱ्याशी कसं बोलावा? तू लाज कुठं ठेवली लाज?
ओ
आणि तुमची आई जावा बोलते तेव्हा तुमची लाज कुठे जाते तेव्हा तुम्हाला दिसत नाही का?
तिचा हक्क आहे, तिचा हक्क आहे.
तिचा काय
ए
तिने मला ए
मी काय मी काय जनावर नाहीये, मी काय जनावर नाही इड राबायला जानवर.
तिचा
मी काय एखादं जनावर आहे का?
ए तो तो ए थोडी थांब.
हा?
ए तिने
हा
त्याच्या
तुला जाणार का?
किती सासरवास काढे नाही
भाऊ तो अंगावर एवढी येती तेव्हा मा अंगावर किती येत असं विचार कर.
हा वाता मिरची तुम्ही वाता, तुम्ही त्याच लायकीचे आहे.
हा? होय होय, तू मला उत्तर दे. तिचा अधिकार आहे बोलायचा.
कोणाला तुम्हाला बोलायचं असं, तुम्हाला बोलायचं असं, मला बोलायचं नाही.
हा, तुझा काय अधिकार आहे? तुझा काय अधिकार आहे?
मला फायदा नाही करेल, मला फायदा नाही करेल त्यांनी.
तिचे कोण, तिचे कोण नाही तू?
हा मला काय असं त्यांनी हे नाही करेल, पाल माझ्या रडत नव्हते
तिचे कोण नाही का तू? अ, नाही नाही,
काय झालं?
या.
काय झालं?
हा
मी कुठून आलो?
थांब थांब.
मी कुठून आलो?
मला काय घेणे?
तो नवरा, तो नवरा कुठून पाहिला? हा? तो नवरा कुठून पाहिला ते सांग.
नवरा नवरा कुठून पाहिलं नाही, पार मला
तिच्यापासूनच पाहिला ना?
पाहून घे भाऊ, हे किती तोंड कर.
पार मला जीव द्यायची वेळ आणली तुमच्या आईनी.
हा?
मला राहायचं नाही दादा, मला याच्यामध्ये राहायचं नाही.
काय जीव द्यायचे?
एक तर मी माझ्या जीवाचं काळं जाळ करीन, नाही तर तुम्ही काहीतरी करा, याचा निर्णय लावा.
बरं काय झालं मला सांग.
आईनी तेच केलं, आईनी तेच केलं, पोरगी तेच करू राहिली.
तुम्ही कधी आले होते माझ्या इथं पाहायला?
अरे सगळं माहिती आहे आम्हाला, तरी आम्ही केलं.
हा
ते आमचं ना काढू, तुम्ही शांत बसा. काय झालं मला सांग.
दादा बाबा स्वयंपाक करताना फार शिव्या गाळ्या देत्या.
बर बर
हा आज मी चपात्याचं एवढं मोठं पीठ मळलं, बाई म्हणती म्हणे माझ्यासाठी तुला बाजरीच्या भाकरी टाकायला काय हात मोडले का म्हणे तो आले.
बर
असं नाही म्हणले मी, फक्त भाऊ मी खरं बोलत आहे
हा
बर
एकदम. या र- याच्यात उभी आहे आपण रानामध्ये तर मी हा मी शेतसरीत उभी, तिला मी काय म्हणले, फक्त एक बाजरीची भाकर कर म्हणले.
शेत सर बोला. लय लांब नेऊ नका लावू आवर पटपट.
एवढं गोडीत नाही वाढल्या त्या. हा ते झालं. मी जेवत असले का असे माती उकरी त्या अशी खालची आणि असं एक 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 मारून फेकी त्या. किती खाती म्हैस झाली ना, जाडी झाली ना. मग आता मी खायसाठीच काम करते ना, का मला खा हे
करीन का असं मी?
होय होय, काय बरं तो बापाची शपथ अशी म्हणली का ती?
करीत त्या.
काय तो बापाची शपथ?
मा बापा शपथ घेऊन सांगते तुमच्या अशीच बोलली.
मग गचकतोय तो जाऊच आता.
हा?
खरं बोलली ती, खोटं बोलली.
हा? मॅडम तर घे.
<laughs>
ऍक्शन.
मग शंभर टक्के तो गचकतोय जाता जाता, ही खोटं बोलली. मी असं करेलच नाही.
हा नाही
ते जा दे कच कद्या कावळ्याची छापा डोरं मरती रे जरा.
हा
आपण त्रास दिला म्हणून पोर एवढी चचळली. पोर पोकाट नाही येरी का पळाली आहे
नाही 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 नाही, फक्त भाऊ बा
ए
का नाही?
मी माही चुकी कबूल करते. मी
तुम्ही
हे पुरीचे लाड आहे तुमचे.
फक्त भाकर करायला लावली आणि ती जीव द्यायला पळाली.
काय आम्ही काय लाड दिला?
हा हा लाड दिल्यामुळं लाडमुळं आज आम्हाला त्रास होऊ राहिला.
आम्ही काय लाड दिला? लग्न झाल्यापासून आलो का आम्ही? सुटल्या मासिकापासून आम्ही आलो का तुमच्या घरी?
हा
का पुरेल नेलं कधी माहेरा?
नाही नाही अजिबात नाही.
हा
वरून माझा दादा, मी कधी हो तुम्हाला धान्याच्या ठिक्या पाठवल्या, कधी
हो नाही
दादा त्याच्या मुस्कडत
बैलगाड्या भरून पाठवल्या?
हा
नाही नाही
हा
द्या, त्याच्या मुस्कडत द्या दोन चार.
हे बा नाही नाही जाऊ दे आता. तो अं, हे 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 सोयरे दायऱ्याला नाही
दादा मुस्कडत द्या त्याच्या.
कोणाच्या नीट बोला नीट.
मारता येत, समजून सांगा तो सोयर.
अरे तुझ्या भाषा करायला लावू नको.
हे बा हे बा
परत बाई सांगितलं नाही.
हा?
इतके लाड आहे बर का तुमच्या पुरीचे,
हा महागात पडेल. हा
ए बस.
इतके लाड आहे, आम्ही इतके लाड करतो, पुरीपेक्षा तिला
गप्प चल
दादा दादा
सांभाळितो.
बाहेर बाहेर.
हा
तुम्ही, दादा तुम्ही थांबून घ्या.
हा
काय
दादा तुम्हाला अटॅक बिटॅक येईल, थांबून घ्या.
हा
मी कधी तुम्हाला धान्याचे
तू जीव देऊ का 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 म्हणून चालू जीव द्यायला?
या बाईची जसे मी मी जीव दे येईनी धरला माग मला.
मग द्यायचा रे जीव तो. तू का का आला माग? मग का पळत होती माग?
मग काय?
तुम्ही
मग आता तुझा बाप
अ
तुम्ही जर तुम्ही जर
इकडे येईल, आता पळ, तुला पळायचं
हा.
तुम्ही जर प- तिला काही बोललेलं नव्हते ना, मग तिला याड लागला का जीव द्यायला?
बरं दोन शब्द ब- ए सास सासू दोन शब्द बोलणार आहे ना?
तुम्ही का तिच्या तुम्ही का तिच्या मागं पळाले मग धरायला? मग देऊ द्या रे जीव तिला.
सासू दोन शब्द काय?
माई मरल ना, जीव काय नाही देऊन दिला तिला?
मग आता पळायला लाव.
काय बरं?
हा.
पळ बाय पळ, पळ आता,
आता कस काय दिली ती?
गेल.
आता कस काय दिली बापासमोर?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक
पळ मग आता तो
हा?
मिनिट
बाप तो माग पळन जाय. आम्ही
हा.
एक मिनिट.
पळणारे माणसं आहे तो माग, म्हणून तू आम्हाला जावाडी का बेवाडी केली.
हा? हा?
आता पळ आणि तू तिच्या माग पळ जाय.
हा पाहिलं कशी शा द्या त्या, पाहिलं?
बरं. हम्म.
आता तुमच्या तोंडावर शा दिल्या तर माग किती मा बोध भरीत असन. हा
हा भरू दे वय.
मला आहे ना बर का, तुमच्या यांच्या अय, आई ऐक ना, यांच्या दोघा मायलेकाचं काहीतरी प्लॅनिंग आहे बस.
सुने माय माय सुनाची भरेल का लोकांची भरेल?
आमचा काही प्लॅनिंग नाही आहे.
अरे
अहो
समजलं.
ते जा बे, त्याच्याकरता जन्म दिला बाई. तुझा लोकांचं घर बुडव आणि तुझ्या जीवाचा वाईट साईड कर, जीव
म्हणी
अरे
दे आणि बस असं करा शिकवलं तुला मी.
तो बापाला धान्याचे ठिक्के देती म्हणे, गा- बैलगाड्या भरू भरू देती म्हणे.
कोण म्हणलं?
सासू म्हणती सारखी जेवायची असंच मला बोलती, म्हणून म्हणती पातेलं भरून खाती, यावडले मटण आणले, यावडले मी केले, मसाले वाटले, याचे दात पडले तरी हा सासरा दोन दोन किलो मटण खातो. हा कमाला
आमच्या कष्टाचे खातो, आमच्या
काय आम्ही कष्टाचे खातो आणि तू
तू रोज ए
कष्टाचे खातो.
तू आम्हाला ए निमा निमा
तो बापाने आतापर्यंत मनी ऑर्डर केली का मटण आणून द्यायला मानावऱ्याला? का ग?
करायला मी राहते, करायला मी राहते का एक हाडूक नाही भेटत मला पाहायला.
मटण आम्हाला ठेवीत नाही बर का? अहो यादीच खाऊन घेती आणि नाटक करती, मला नाही जेवायचं.
अ? हा असं बोलल्यावर कुचक्यावानी कस काय जेवण?
ला काय आरोप करत्या?
काय
कमीत कमी सुरी तुमच्या काय पूर्वी राहती.
बर
हा
आणि ती आरोप करते
हा?
दोन किलो तर आम्हाला दोन दोन
तावा
तुम्हाला पुरी सुरी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची ओळखच काय?
खांड नाही.
ती कशी
नाही
काय
ओळख, ती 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 कशी आरोप करते?
हा हा?
दादा
दोन किलो खातो म्हणे एकटाच, त्याच्या मुखात दात नाही, त्याला दोन किलो मटण पचवल का?
दोन किलो.
पचवल दोन किलो मटण?
अरे
का एवढं?
हा बिगर मांस मासाचं मासाचं खात असेल ते हाड्या सगळीच बसेल का तो?
तुम्ही एक-
नाही अडकत असलं ते ठोकून टाकून खाते.
हम्म खाऊ ना.
हा मग आणि मला एवढा मसाला मिरच्या वाटायला लावत्या, एकलेलं करायला लावते, आणि मी खायला बसल्यावरच यायला रोग येतो लगी.
तू एक सांगते ना आम्ही ऐकतो.
बरं जाऊ दे, हाडकच झालं. हा मग तू सगळा रसा पिऊन घेती, त्याचा काय मांजर आहे तू, मांजर सगळा रसा पिऊन घेती.
मला
मग मग रसा नाही खाईल तर ते तिच्या जर हाडूक नाही राहिलं तर तुम्ही नाही ठेवलं ती रसा नाही खाईल का?
हा.
मला भीकच लागेल.
रताळा खाईल का ती?
अहो दादा
रताळा खाईल बघ.
ए शिजवायला तीच राहती सगळं करायला, तिनं पातीला भरून बाजूला ठेवलं तर आम्हाला
हा?
तुमची बायको
काय करायचंय?
अरे तुमचे तीन मत, तिचं एक मत आहे.
नाही.
एक
हा
हा
विचारानं राहा जरा.
एकच मत लय भारी पडत सुटलं आणि तू आला मस्त रताळण केळ करायला.
हा आला पडेल.
हा
तू तू सासू जर असली ना, चांगली सोना वागवशील तू.
हा मी चांगलीच वागवी ते.
हा
आणि तुम्हाला सांगते चुली जवळ मग तोंडाजवळ बसून राहता, खाती का काय, खाती का काय, एवढं मला कर पडला का खायला?
हा ना.
त्या दिवशी मी मिरचीचा गोळा वाटून खाल्ला, पण मी त्या मटणाला शिवले नाही.
हम्म.
अगं मग ते
हा
कुठे प्याड झाल्या एवढा तळतळाट, पोटा वाच पोटा वाचून मारू राहिली
आम तुला तिला गपचूप खायची सवय,
हा
तिला. हा
गपचूप खायची सवय ना,
मुद्दाम ती
हा
म्हणून त्या दिवशी मुद्दाम चुली जवळच बसून
मिरची.
हा का?
राहिले.
आणि त्या दिवशी
म्हणलं आता ही खाते का नाही पाहू दे, तिनं माझ्यासमोर खाल्लं नाही, मग आमच्यात बरी जेवायला बसली. आणि इतर टायमाला गपचूप खाती ना गोळे, तर मग आमच्या बरोबर म्हणते आम्हाला नाही बघ.
मा माय अशी कोड नाही.
मग का आला बाई?
त्या दिवशी हागायला गेले मक्का मध्ये तर म्हणे मक्का तेवढा टाइम काहून लागला म्हणे, कोणी येईल होता काय म्हणे तिकडे. आता हे बोलणं तुम्ही सांगा.
म्हणजे आता हागायचंय हाग
नाही मला एक सांगा, बाथरूम असताना मका जाती का?
म्हणजे रानात असल्या का तुमच्या गावात रान आहे, तुम्ही गाव रानातून गावात जायचं का हागायला?
का जाते
तुम्ही बाथरूम मध्ये हागायला गावात?
पाणी तर नाही ना मग, पाणी पाणी तर नाही ना.
हा कुठं
तिकडे ये रे दादा.
हा?
हा
म्हणजे असेल ना एअर मोटर चालू
मकात
ते
केलं
म्हणजे येरीत उतरले ते खाली.
मकात ये रे, मकात खाली उतारली होती.
काहून वडून काय काढता येत नाही का पाणी?
हा खाली ती ना विहिरीत उतारली होती, असं सराट लावून खाली टेकावलं आणि लगेच वर पळून आली.
दादा बिसलेरीची बाटली नेली होती मी. हा हे काही बोला द्या, काही नाव पाडी त्या मला.
ते काय राहते त्याला आता बोलायला काही नाही ना तेव्हा ते.
हा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तिकडं संडास भरेल राहते नगरपालिकेचा संडास गेला तर मरणाचा वास येतो. यायच्या घरी एक संडास बांधून ठेवला म्हणजे आम्ही सुनाला हागायला केलं, सुनाला हागायला केलं, त्याच्यामध्ये हे म्हातारा जाऊन बसत आणि ते हागत कुठं जिडं पाय ठेवी त्या तिडं.
हा सांगा.
आता न- नाही बसतायत त्याला काय करायचं?
बसता नाही येत.
अरे मग त्याला सेपरेट बांधा ना त्या म्हाताऱ्याला.
कोणला मग द्या पैसे.
का हो, तुमच्या काही नाही राहिलं का?
हा
कोण?
मग आता यायचे गोबी मीच मीच धुवायचे का ते संडास? वरून मला माझ्या संडास धुई.
अगं मग सून का आलाय टेल टुकऱ्यान पान सुपाऱ्या वाटायला?
हा
हा ग, तू एक राजाची राणी.
मग तुमचा नवरा आगतो असा, मग तुम्हाला नाही होता येत का स्वतः?
हा
ए
हा?
कोणला तो मासमोर पाबर धरीतच नाही. माग त्याचा टिपराना डोंगान डोंगान धुतलं होतं, पण तो सुधरत नाही, तो सुधरत नाही. त्याच्याकरता मला खाली पायाची निशाणी झाली.
ऐकलं का दादा आता तुम्ही तुम्ही स्वतः ऐकलं.
हा याने एवढा हागण्याचा परोकाळ करून ठेवलाय.
मग आता तुमचा नवरा जर असा आगतो मग ते महापुरीला धुवायला लागत आहे.
हा आणि
नाही नाही, त्याची काय
आणि ते झालं तर झालं,
याला सेपरेट बाजार तुम्ही.
त्याची काय गंमत आहे मी तुम्हाला सांगते. त्याला तो कोरड वरड भरितो, तर म्हातारा माणूस आहे, समजून घ्यायचं ना जरा त्याला बाचाळ्या नाही म्हणून.
मी काय म्हणतो, हे बा, वय वय माणसाचं वय वयानुसार माणसाला ऍडजस्ट पणा ऍडजस्ट करावा लागतो.
ते झालं तर झालं.
मग
मोठं म्हातारा माणूस आणि लहान लेकरू.
गबासा लय नाकाने बोलू नका तुम्ही.
थांब. म्हातारा मा- तुम्ही का बस, का बस,
दादा इकडं.
होय पुरे मारू नका.
का बस, का बस.
ए पुरे मारू
अरे
मार धाव,
नका. हा
अरे
मार धाव.
पाय कशी पोराला मारिती पा,
पुरे मारू नका, पुरे मारू नका.
मग तुला
पोराला मारिती पा,
ए, मग आपण मारू राहिला का?
हा ए बाय तो पोरे बाय
पोराला मारिती पा.
हा
जाऊ राहिला समजून सांग.
हम्म
लय ऐकलं तुमचं. हा
वय ग इकडं, इकडं वय
ए चल का पुढे चल चल.
धर.
पुढं.
लय लय हा, हा.
नाही ना द्यायची मला पोर यायची जिरीतच मी आता
निघ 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 तू तिकडे जा जा.
तुझ्या
यायची जिरीतच.
अरे गप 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 गप, अरे मरल ती पोर.
ए बाय तुम्ही दाबा बरं का हो. ए बा काय पाव राहिले? केळं पाव राहिले तुम्ही?
नाही वाहू द्या वाहू द्या.
नाही नाही केळं पाव राहिले का?
बर बास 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 बास, अरे बास
काय पुरे मारू राहिले पोरांमध्ये काय? ओके हा
पो- पोरं तशी
जिपरे
बास ना,
हा
पोरं हे बा शर्ट वाढला
अहो बास.
निघ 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 तू निघ.
यायला आता काय करावं बघ.
ऐ सोड ग, ए सोड ना.
ए अरे ए पुरी
ए, काय येतो म्हणते मला पळवत नाही.
जिपरे हा
चल तुला नांदायचं नाही ना चल.
या रात्रभर पाज होत जाड्या ढुंगणाच.
जबरी काय मा नाव घेते मी कवा म्हणले तुला? हे
मग म्हणले नाही का? आणि वरून मावर दादागिरी करीत या.
ए, तू ढळ बरं.
बरं आहे बा.
ओय, तिला घेऊन जा डायरेक्ट आपली भेट आहे
हा चाल नाही नांदवायला पाठवायची.
माल
ना आता.
ये जे ये.
ए, जी- जिपरे.
केस केस धरू नको.
ये बाय,
अरे अरे,
तर जाऊ दे गप रे तू.
ये बाय, अंगाला जाऊ नका. ए, तू इकडे वळ. हा हा कोर्टात भेटा आता,
आपली भेट डायरेक्ट कोर्टात आता.
काहीच गरज नाही मला, मला भेटायचंही नाही.
कोर्टात कोर्टात भेटा तुम्ही जिर.
अगं काय पादऱ्या पुदऱ्या गोष्टींवरून निघून चालले राग राग.
हा ना,
अगं देवा घरचा पावा वाजवतो कवा मवा, आणि त्याचा कसं येते हवा, त्याचा वास घेऊन पावा.
ते पादऱ्यावर नाही चालली, पादऱ्यावर नाही चालली, आपल्या गुणामुळे चालली, आपले गुण.
तुम्ही घ्या. हा,
तिला कोर्टात भेटा आता.
ए बाबा सोन्याची असन तर घेऊन जाय जाय.
कशी जिरीतो पहा आता तुमची, अशी
हा वय जाय घेऊन वय.
मलाच राहायचं नाही.
हा जाय.
जिरीतो ना खुटी निघाल पण खुटा निघणार नाही,
हम्म हा जाय वय
हा
असा ठोकून देतो.
वय रे वय.
चाल.
चल काशीनाथ.
तो खुटा एवढाच आहे, जाय वय वय जाय वय. जाऊ दे जे वहीन ते वहीन, काय टेन्शन घेऊ नका काय नका.
हा.
चला ती साहेब पोळ्या बिळ्याचं पीठ मळून ठेवलं, मी स्वयंपाक करते चाल.
काय होणार रे तुला सांगतोय बाय,
ना
काय नाही काय नाही.
ऐक काय होईन, खावटी बसन.
हा
हा खावटी बसन, कोर्टात चक्रा मारावं लागेल, बाकी काय होणार आहे?
अहो काहीच करणार नाही तो.
हा या बाय.
जाऊ दे तो बापाला कुठं काय काम आहे तिकडे जाऊन बसल कोर्टामध्ये.
हा
हा संपला विषय.
हा मी आहे बोले सारखा करायला.
मग काय चाल. हा एवढा काय लोड घेतो काय नाही तिसऱ्या ठिकाणी. तिचा काय विचार करायचा, दुसरी बायको करून आणीन.